श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना भाद्रपद, कृष्ण पक्ष, तिथी एकादशी, दिनविशेष इंदिरा एकादशी, नक्षत्र आश्लेषा, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी कर्क, करण कौलव, योग सिद्ध. सूर्योदय सहा वाजून एकोणतीस मिनटं, सूर्यास्त सहा वाजून एकोणतीस मिनटं संध्याकाळी. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार एकवीस ते पाच नऊ. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणतीस ते दुपारी बारा सतरा. आज वार शनिवारची रांगोळी. इंदिरा एकादशीनिमित्त शक्य असल्यास गरुड पुराण वाचावे.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.